अय दिसते का रे?
ओ स्वारी भरली, सार्थक स्वारी घेऊन उठलाय. टाळ्या टाळ्या टाळ्या. शबाश शबाश. दादा झालाय संभानी वाद. जशी कुस्ती कर्जतला झाली तशी लहान गटातली ही कुस्ती आहे. उद्याचा नरसी यादव, उद्याचा रिझल्ट लागत आहे तोपर्यंत मला तिच्या कुस्तीकडे पाहू द्या.
चला चालू करा, चालू.
हलगी वाजायला लागली.
पैलवान सार्थक वाघमोडे पल्लीकडला आणि याच गावचा सुपुत्र आणि sambha khade अशी कुस्ती आहे.
थांबा एक 2 मिनिट. थांबा थांबा सार्थक थांबा. तुम्हाला हलगी येणार नाही, मारू नका पाहुण्याला.
सार्थक वाघमोडे विरुद्ध sambha khade अशी प्रेक्षणीय कुस्ती थोड्याच वेळात सुरुवात होईल.
सोमनाथ वाघमोडे पैलवान, त्यांना कुस्तीतलं कळतंय, पण पोराबरोबर कुस्तीला प्रारंभ. सुरू कुस्ती.
चालू करा. या ठिकाणी सार्थक वाघमोडे पलीकडला पैलवान तर अलीकडला sambha khade kazad अशी कुस्ती चालू आहे.
लक्ष्मण वाघमोडे यांच्यातर्फे या कुस्तीवरती 500 रुपये घ्या. 6300.
लहान पैलवानाची मोठी कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती.
कुस्ती सुरू झालेली आहे. दोन चपळ चित्ते वा एकमेकाच्या विरोधात उभी टाकलेली आहे.
प्रचंड असं पब्लिक आहे. मला वाटते या वर्षीचं 2025चं पहिलंच मैदान आहे सीझनचं.
लढण्याची ऐट आणि ढब बघा.
आपण या मैदानाला लाईव्ह आहेत आणि sambha khade सोशल मीडियावर खूप फेमस असणारा पहलवान
काही जणांच्या भाग्यात असावं लागतंय. आप्पासाहेब वाघमोडे यांच्यातर्फे 200 6,500 रुपये रक्कम झाली.
आणि सार्थक वाघमोडे टिटवे या ठिकाणी सराव करतो.
हो फेरीपटाला साथ करा की टाळ्या टाळ्या करा की.
उपमहाराष्ट्र केसरी नंदू आबदार यांच्याकडं.
भागवत वाघमोडे 200 6,700. हो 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 हो. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा, कापणे तेवढ्या मिटू नका. ओ संभाकर आला, कब्जा करा टाळ्या. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक शंभू राजा था. पराक्रम करण्याची त्याच्या मनगटात ताकद आहे. सार्थक या नावातच सार्थक काय. ओ हो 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 हो. सागर जानकर यांच्यातर्फे 200 रुपये. शबाश शबाश. ओ ओ ओ ओ ओ ए
झूम कर त्याच्यावर, झूम. प्रचंड अशी पब्लिक आहे.
ओ
अतिशय शांतता पसरलेली आहे.
ओ ओ.
प्रेक्षणीय कुस्ती लहान पहलवानांची. बादलेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
कुस्ती लहानातली महान आहे भारतातली.
आज दिनांक 12 जुलै 2025.
ओ ओ ओ ओ सार्थक संभा करा की टाळ्या, टाळ्या करा की.
बेताळ देवाच्या यात्रेनिमित्त. थोडं मागे दिसत नाही, त्याच्या आडवं येणार.
शबाश शबाश.
इकडून एक.
ओ ओ ओ ओ ओ. मी आता सांगतोय, ज्याला बीपी त्यांना थांबू नका.
अय दिसते का रे?
ओ स्वारी भरली, सार्थक स्वारी घेऊन उठलाय. टाळ्या टाळ्या टाळ्या. शबाश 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 शबाश. ओ
थोडा थोडा माग माग माग.
सॉरी सॉरी सॉरी, भरलेली आहे. शबास सार्थक, शबास संभा, बच गया.
दिसतंय दिसतंय मध्येच येईल कोणतरी.
गावात आहे म्हणून जरा आला नाही, कुस्तीला दांडा झाला नाही. संभानी वाचलेला आणि परत कुस्ती चितपट.
झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान sambha khade विजय झालेला आहे.
संभा विजय झाला. एक कुणी आज जाऊ नका. बघा आता जलवा.
नक्कीच अतिशय प्रेक्षणीय कुस्ती होती आणि झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान sambha khade विजय झालेला आहे.
हा करा की टाळ्या. अहो सार्थक पडू द्या, पण वाघासारखा लढला. जुग जुग जिओ मेरे लाल, तुम तो भारत माता की शान, मान, सन्मान. मदन बकरा आणला तर कर्नाटकात हुबेन कापला असतं.
मंडळी, झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान sambha khade विजय झालेला आहे आणि प्रेक्षक बघू शकता तुम्ही आणि प्रचंड असं पब्लिक या ठिकाणी.
लोकप्रिय निवेदक विलासराव धोत्रे यांच्यातर्फे 100 रुपये संभाला 200 रुपये.
हे ते घे, ते घे. अतिशय चांगली कुस्ती केलेली आहे संभा खाडेनं.
मल्हारी वाघमोडे यांच्यातर्फे सार्थकला 100, संभाला 100.